नका डोळे धुरे भरुणी राहू. कारण त्याचं असं आहे, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. अशा भावनेने संपूर्ण आयुष्याची विचारधारा सज्जन होती आपल्या जीवनामध्ये प्राप्त झाली पाहिजे. प्रॅक्टिकली जीवनातल्या सर्व गोष्टीला महत्त्व द्यावं. कीर्तन आपलं संपलेलं आहे, आपली सेवा समर्पित झालेली, वेळ आपली झालेली आहे. एका मातेच्या श्राद्धासाठी आज आपण एकत्रित आहात. जगताच्या पाठीवर जसं अंतरंग ज्ञानाने, जसं मात्र पारमार्थिक भूमिकेतून अध्यात्मातल्या सगळ्या संत विचारांच्या भूमिका या पारमार्थिक कार्यासाठी जशा उज्ज्वल आहे, तशा लौकिक जीवनातल्या ही भूमिका लौकिक कार्यासाठी तेवढ्याच महत्वाकांक्षा आहे ना. हे जग ज्यांच्यामुळे दिसलं ना, हे जग त्यांच्यामुळे आपण पाहतो ना. जगताच्या पाठीवर त्या मायबापांचा अधिकार सुद्धा सज्जनो तेवढ्याच उंचीचा आहे. जगताच्या पाठीवर मी सांगत असतो, खऱ्या अर्थाने निस्वार्थपणाचं प्रेम या जगामध्ये फक्त तीनच पात्र करतात. पहिलं पात्र आहे संत. या संतांनी संपूर्ण आपलं आयुष्य, शरीर, विचार सगळं खर्च केलं ते ह्या जगासाठी. म्हणून बुडते हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या अंतरंग वृत्तीने जगावर प्रेम केलं ते संत महात्म्यांनी. म्हणून तर ज्ञानोबरायांना माऊली म्हटलं ना. म्हणून ही आई सुद्धा ज्ञानोबरायांच्या रूपाने आपल्याला मिळाली ना. म्हणून असे संत महात्म्य आपल्यावर कृपाळूपणाने निस्वार्थपणाने प्रेम करतात. जसं संत आहेत हे पहिलं पात्र आहे दादांनो. आणि दुसरं पात्र आहे निस्वार्थपणाचं प्रेम मान्य करावंच लागेल. ते निस्वार्थपणाचं प्रेम म्हणजे आई आणि बाप आहे. आई आणि बाप आहे. आपण कायम सांगितलंय, कायम अनेक कवितांमधून अनेक शब्दांमधून आपण ऐकतो ना, त्या शब्दांचं तोलमोल म्हणजे बापच आहे. अहो निस्वार्थपणाचं प्रेम जगद्गुरु श्री तुकोबारायांनी सुद्धा म्हणावं, लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविण प्रीती. इथं अंडरलाईन करण्यासारखे, करी प्रेम करते आई बापावर, आई बाप मुलावर प्रेम करतात, ती आई वात्सल्य भावनेने मुला लेकरांवर, परिवारावर, नातवांवर प्रेम करते ना महाराज. तुकोबारायांच्या वचनाप्रमाणे अंडरलाईन करण्यासारखे, करी लाभा विनप्रीती, लाभाशिवाय प्रेम आहे, कुठला स्वार्थ मनामध्ये नाही हो. जसं एखादा झरा वाहतो ना, झरा वाहतो, अखंड वाहतो, पण झऱ्याचं विशेषत्व आहे, झरा वाहतो पण दिसत नाही, पण अखंड तो वाहतो आणि झऱ्याचं पाणी स्वच्छ राहतं महाराज. तसं लौकिक जीवनातल्या माय बापाचं प्रेम सुद्धा त्या झऱ्यासारखं एवढं अखंड वाहतं. म्हणून साडेसातशे वर्षापूर्वी माझ्या ज्ञानोबारायांनी सांगितलं ना, तीर्थांच्या रूपाने मायबाप आहे हो. म्हणून मायबाप सेवा वगैरे हा भाव प्रत्येकाच्या मनामध्ये असावाच. अहो सेवा सेवा म्हणजे नेमकं काय हो?
कोणत्याच मायबापाची अशी कधीच अपेक्षा नसते यावन आमच्या जवळ थांबावन, हातपाय दाबत राहावन, आम्हाला सोडून जाऊच नये. कोणत्याच मायबापाची अशी इच्छा नसते. पण सेवा शब्दाचा अंतरंग अर्थ हा मनाला स्पर्श होणार आहे. सेवा काय असते? आमचे गुरुजी सांगायचे, सेवा तीच येता जाता दोनदा तीनदा मायबापाशी तोंड भरून बोलावं, आई बाबा जेवलेत का, बरेत का? हे प्रेम म्हणजे याचं नाव सेवा आहे, याचं नाव सेवा आहे. आणि त्यांची जबाबदारी प्रॅक्टिकली कृतीतून आपल्या जीवनामध्ये ती साध्य व्हावी, याचं नाव सेवा आहे. कारण भौतिकवादाच्या जगामध्ये दुर्दैवी अवस्था आपण सगळे पाहतो. अहो सेवा शब्दाचा एकच अर्थ आमचे गुरुजी सांगायचे, उतार वयामध्ये दुर्दैवाने काही शरीराला आजार व्याधी लागतात. त्या आजाराच्या व्याधीने चार सहा गोळ्या तर आता कठीण आहे. आता गोळ्या खाल्ल्याशिवाय आयुष्यच नाही महाराज. मी तर सांगत असतो, झोपताना गोळ्या, उठताना गोळ्या, फिरताना गोळ्या, गोळ्याच, एवढ्या गोळ्यांना गोळ्या, एवढं विशेष आहे महाराज. गोळ्यांशिवाय आयुष्य नाही हो. पण आमचे गुरुजी सांगायचे, त्या आईला त्या बापाला एवढ्या गोळ्या, डायबिटीसच्या, शुगरच्या, बीपीच्या, सगळ्या अशा गोळ्या. पण ऐका, त्यांचा लेक, त्यांचं बाळ आई बापासोबत फक्त प्रेमाने जर कायमस्वरूपी बोललं ना, आमचे गुरुजी सांगायचे त्या पाच मधल्या तीन गोळ्या आपोआप बंद होतात. ही प्रेमाची ताकद आहे, ही प्रेमाची ताकद आहे. तुम्ही फक्त प्रेम समर्पित करा, काहीच लागत नाही. कोणताच बाप आणि कोणतीच आई महाराज पगार विचारत नाही. तुम्ही किती पैसे कमवता, आम्हाला किती द्या, कधीच अपेक्षा नसतात. पण एखादा उठून सांगेल, माझी आई माझा बाप मला पगार विचारतो ना, मग का विचारत नाही? विचारत असतील रे, जरूर विचारत असतील, पण पगार विचारत असतील ते त्यांच्यासाठी नाही, तुझ्या प्रपंचाचं गणित बिघडू नये तुझ्या अज्ञानाने म्हणून विचारत असतील. कारण आपलं अज्ञान आहे, नको त्यांची संगत आपल्याला लागली आहे. माझं बाळ, माझ्या बाळाचा प्रपंच बिघडू नये हीच तळमळ त्या मायबापाला राहते, म्हणून पगार त्यांच्या स्वार्थासाठी नाही, आपलं गणित बिघडू नये म्हणून पगार विचारतात. म्हणून जगताच्या पाठीवर निस्वार्थपणाचं प्रेम जगाच्या पाठीवर कोणतं असेल तर ते आईचं आहे, ते बापाचं आहे. कारण आईचे अश्रू जगाला सहजतेने दिसतात, बापाचे अश्रू दिसत नाही. मग बापाला अश्रू नसतात का? बापालाही अश्रू असतात ना, पण बापाला अश्रू दाखवण्याची परवानगी नाही. वात्सल्य स्वरूपाने जीवन जगणारी ती आई. आणि म्हणून या जगताच्या पाठीवर माय बापांची सेवा करण्याचा, सांगण्याचा, ज्याला त्याला ज्याचे त्याचे संस्कार कळतात. सेवा शब्दाचा एवढाच अर्थ आहे, प्रेम द्या आणि प्रेम घेतलं पाहिजे. म्हणून आई वडील वात्सल्यपूर्ण. म्हणून मी एक उदाहरण प्रॅक्टिकली सांगत असतो कायमस्वरूपी. आपल्यासाठी त्यांनी काय केलं म्हणणारी जमात सुद्धा रोज भेटते हो कधी कधी.
काय केलं? अरे पस्तीस वर्षापूर्वी आपणही लहान होतो, आज बत्तीस तेहतीस वर्षापूर्वी आपल्याही पोटी चार आठ वर्षाचे बालक झालेच ना. आपल्यालाही दोन दोन चार चार वर्षाचे बालक आपल्या पोटी आहे. अहो त्यांच्यासाठी आपण किती उलट पालट होतो. बाळाला ताप आला एवढंच फोनवर कळालं की मन तुमचं कामात लागत नाही. ही जशी आजची अवस्था आहे ना, अहो बत्तीस वर्षापूर्वी आपल्यासाठी माझी आई आणि माझा बाप असाच उलटा पालटा झाला असेल. हे मायबापाचं प्रेम आहे. आपल्यावरून जग ओळखावं ना, आपल्यावरून जग ओळखावं. मायबापाच्या प्रेमाचं सामर्थ्याची उंची फार उंचीची आहे. म्हणून लक्षात घ्यावा की खऱ्या अर्थाने आज हौसा आजींसारखं एक मातृछत्र या सानप परिवाराचं, या दोघाही मुलाबाळांचं, त्यांच्या बहिणीचं, या आईचं छत्र, मातृछत्र, खऱ्या अर्थाने आईचं नातं फार उज्ज्वल आहे. आईचं नातं फार उज्ज्वल आहे. आई मुलीला सासरी लावताना एकच विचार करते, माझी पोरगी आता सासरी गेली, आता ती परत जरूर घरी येईल, पण येईल ना तर ती पाहुणी म्हणूनच येईल, आता माझी म्हणून येत नाही. ह्या कळवळा जिच्या मनात तिला आई म्हणतात महाराज. म्हणून आईचं प्रेम इतकं शाश्वत आहे, बापाचं प्रेम इतकं शाश्वत आहे. अशा या हौसा आजींचं स्मरण आजच्या निमित्ताने या परिवाराने एवढा मोठा दिव्य कार्यक्रम नक्की पांडुरंगाला माऊली श्री तुकोबारायांना विनंती करूया की हे देवा, हे पंढरीनाथा, या आजींचं जसं कर्म असेल, जसं कार्य असेल, जसं त्या आयुष्यातून ज्या विचारधारेने जीवन जगल्यात ना, नक्की त्यांना तशी गती मिळावी. पांडुरंगाला विनंती करूया, त्या कर्माप्रमाणे गती मिळेलच, पण या संपूर्ण कीर्तनाचं पुण्य त्या मातेचा आत्मा पंढरीनाथाच्या चरणारविंदी समर्पित व्हावा असं भावचिंतन करूया. वाणीला पूर्ण विराम. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
झालेली सेवा.